नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आणि GS Guruji या ॲपमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण भारत टॅलेंट सर्च आणि इतर विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे इयत्ता तिसरीचा अत्यंत महत्त्वाचा घटक आपण या ठिकाणी पाहत आहोत. गणित विषयाचा घटक भौमितिक आकार हा भाग क्रमांक 2 आहे. यापूर्वीचा भाग क्रमांक 1 आपण पाहिलेला आहे. यामध्ये वेगवेगळे भौमितिक आकार त्यांचे गुणधर्म पाहिलेले आहेत. चौकोन, चौकोन म्हणजे काय, आयत, आयत म्हणजे काय, त्याचे काही गुणधर्म, चौरस, त्रिकोण, ओके, त्यानंतर काटकोन, लघुकोन, विशालकोन या सर्व गोष्टी आपण मागील भागात पाहिलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मागील भाग क्रमांक 1 तुम्ही जर पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तो भाग, त्या भागाची लिंक देईन, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्यावा. तसेच यावर आधारित सराव चाचणीची लिंक सुद्धा तुम्हाला दिली जाईल, ती चाचणी तुम्ही सोडवावी. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा अतिशय मजेशीर असा भाग आपण पाहणार आहोत. यावर आधारित भौमितिक आकारावर आधारित प्रश्न आज आपण या ठिकाणी पाहूया. चला वळूया आपण आपल्या या भागाकडे. विद्यार्थी मित्रांनो, हा भाग क्रमांक 2 आहे. यापूर्वी आपण एकूण 4 प्रश्न पाहिलेले होते. हा प्रश्न आपण यापूर्वी पाहिलेला आहे. आता आपण भाग क्रमांक 2 मध्ये प्रश्न क्रमांक 5 पासून पुढचे प्रश्न पाहणार आहोत. चला, अगदी तुम्हाला क्लिअर दिसत असेल. ओके, प्रश्न 5 ते 7 साठी सूचना काय आहे पहा. आकृतीचे निरीक्षण करा आणि प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत आपल्याला. ही आकृती तुम्ही पाहिली असेल. ओके, ही आकृती पहा, या आकृतीचं निरीक्षण करा. या चौकोनामध्ये जी आकृती आहे तिचं निरीक्षण करायचं आहे. काय काय आहे तो पहा. इथं हा आपल्याला सर्वांना माहित आहे, हा भौमितिक आकार. या भौमितिक आकाराचं नाव काय आहे? आयत. हा आहे वर्तुळ. हा काय आहे? चौरस, कारण चारी बाजू, चौरसाच्या चारी बाजू समान लांबीच्या असतात. त्यानंतर खाली त्रिकोण आहेत, वर्तुळ, त्रिकोण, चौरस, आयत अशा पद्धतीचे हे आपण आकृती निरीक्षण केलेली आहे. त्यावर आधारित आता पहिला प्रश्न काय आहे पहा. आकृतीमध्ये सर्वात कमी वेळा असणारा आकार कोणता आहे? आता पहा, कोणता आकार किती वेळा आलेला आहे तो मोजूया आपण. आयत किती वेळा आलेला आहे तो त्याचा नंबर देऊया आपण 1. आयत दुसरा आलेला नाही. त्यानंतर वर्तुळ किती वेळेस आलेला आहे? 1, 2, त्यानंतर 3, 4, सॉरी हा वर्तुळ नाही, 4 आणि 5. वर्तुळ किती वेळेस आलेला आहे इथे लिहितो मी आयत एक मिनिट, आयत किती वेळेस आलेला आहे यावर आधारित प्रश्न आहेत म्हणून आपण लिहितो. आयत एक वेळेस आलेला आहे. त्यानंतर वर्तुळ किती वेळेस आलेला आहे? 1 2 3 4 5, 5 वेळेस आलेला आहे. त्यानंतर चौरस, चौरस हा भौमितिक आकार किती वेळेस आलेला आहे? 1 1 2 3, 3 वेळेस आलेला आहे म्हणून 3 लिहूया. आणि त्रिकोण 1 2 3 4 5 6, त्रिकोण किती वेळेस आलेला आहे? 6 वेळेस. हे लिहून ठेवा. यावर आधारित प्रश्न विचारले जातात. पहा, आकृतीमध्ये सर्वात कमी वेळा असणारा आकार कोणता आहे? तर 1 आयत, म्हणून आयत हे उत्तर अगदी बरोबर आहे. तुम्ही कमेंटमध्ये उत्तर टाईप करू शकता. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक 6. विद्यार्थी मित्रांनो, वर्तुळाची संख्या, प्रश्न पहा, वर्तुळाची संख्या चौरसापेक्षा कितीने जास्त आहे? आता वर्तुळाची संख्या आपण मोजलेली आहे 1 2 3 4 5. वर्तुळ किती आहेत? 5 आहेत. आणि चौरसाची संख्या 1 2 3, चौरस 3 आहेत. तर वर्तुळाची संख्या चौरसापेक्षा कितीने जास्त आहे? 2ने जास्त आहे. आणि म्हणून पहा, योग्य उत्तर वर्तुळाची संख्या चौरसापेक्षा कितीने जास्त आहे? 1ने जास्त आहे का? नाही. 2ने जास्त आहे का? होय, पर्याय क्रमांक 2ला आहे. 3 मध्ये 3 आहे, 4ला 4 आहे. तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला, हे प्रश्न सोपे आहेत परंतु महत्त्वाचे आहेत. यावर आधारित आणखीन एक प्रश्न, याच आकृतीवर आधारित प्रश्न काय आहे पहा. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे असं विचारलेलं आहे. दोन विधानं दिलेली आहेत आणि मग पर्याय पुढे आहेत. आयत सर्वात कमी आहेत आणि दुसरं विधान काय आहे? त्रिकोणाची संख्या वर्तुळापेक्षा जास्त आहे. पहा, आयत सर्वात कमी आहेत हे विधान बरोबर आहे कारण आयत एकच आहे. आणि पुढचं दुसरं विधान काय आहे? त्रिकोणाची संख्या वर्तुळापेक्षा जास्त आहे असं म्हणत आहे. पहा, त्रिकोण किती आहेत? 1 2 3 4 5 6 आणि वर्तुळ किती आहेत? 1 2 3 4 5. म्हणजे हे दोन्ही विधानं बरोबर आहेत. आणि म्हणून पर्याय पहा, पर्याय क्रमांक 1, पर्याय अ व ब दोन्ही बरोबर, पर्याय अ बरोबर ब चूक, पर्याय क्रमांक 3 दोन्ही पर्याय चूक आणि पर्याय क्रमांक 4 पर्याय अ चूक व पर्याय ब पर्याय बरोबर असं म्हटलेलं आहे.
ओके, थोडंसं छोटं करतो जेणेकरून तुम्हाला क्लिअर दिसेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. <clears throat> खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? आयत सर्वात कमी आहे हे विधान बरोबर आहे. त्रिकोणाची संख्या वर्तुळापेक्षा जास्त आहे हे पण विधान बरोबर आहे. म्हणजे अ आणि ब दोन्ही बरोबर आहेत आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी बरोबर आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप छान उत्तरं कमेंट केलेली आहे. ज्यांचं उत्तर बरोबर आलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन आणि ज्यांचं चुकलं त्यांनी उत्तर दुरुस्त करून घेत चला. <clears throat> विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण या BTSच्या पुस्तकातील क्रमानुसार प्रश्न पाहत आहोत. काही विद्यार्थ्यांकडे पुस्तक असेल, काही विद्यार्थी मागचे उत्तर पाहून कमेंट करत आहेत, परंतु काही विद्यार्थ्यांकडे पुस्तक नाही, ते मनाने प्रामाणिकपणे उत्तर कमेंट करत आहेत. परंतु पुढील भागामध्ये, पुढच्या तासिकेमध्ये आपण हे प्रश्न क्रमाने घेणार नाही किंवा प्रश्न क्रमांक देणार नाही, जेणेकरून तुम्हाला मागील उत्तर बघून सांगता येणार नाही. आता लक्षात ठेवा. चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न काय आहे पहा. चित्रातील मांजर पहा व अचूक पर्यायाचा क्रमांक निवडा. मांजर पाहायचं आहे आपल्याला आणि खाली प्रश्न दिलेला आहे, मांजराच्या चेहऱ्यावर नसणारा पण पोटावर असणारा आकार कोणता? पर्याय 1 चौरस, 2 आयत, 3 वर्तुळ आणि 4 शंकू. योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचा. मांजराच्या चेहऱ्यावर नसणारा परंतु पोटावर असणारा आकार कोणता आहे? चला, व्हेरी गुड, उत्तर तुमचे कमेंटमध्ये येत आहेत. सोपा प्रश्न आहे, परंतु भौमितिक आकार सगळ्यांना सोपा जातो, तरी सुद्धा काळजीपूर्वक प्रश्नाचं उत्तर आपल्याला निवडायचं आहे. एक जरी प्रश्न चुकला तर आपली इस्रोची टूर असेल किंवा राष्ट्रपती भवन असेल किंवा जे काही असेल ते आपल्याला आपली हुकणार नाही याची काळजी घ्यायची. चला, मांजराच्या चेहऱ्यावर नसणारा परंतु पोटावर, आता पोट कुठे आहे पहा, पोट या ठिकाणी आहे. ओके, या पोटावर असणारा म्हणजे पोट, हा पोटावरील जो आकार आहे तो काय आहे? आयत आहे, परंतु चेहऱ्यावर नसणारा, चेहऱ्यावर आयत आहे का? चेहऱ्यावर त्रिकोण आहे. ओके, कान त्याचे वर्तुळ आहेत, अर्धवर्तुळ आहे. ओके, त्रिकोण पण, त्रिकोण आहे का? आहे, त्रिकोण पण आहे आणि आयत नाही म्हणजेच काय, पोटावर आयत आहे परंतु चेहऱ्यावर नाही म्हणजेच चौरस नाही. आयत हा पर्याय क्रमांक 2 बरोबर, वर्तुळ नाही किंवा शंकू नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे. त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 9 ते 12 साठी सूचना आहे. म्हणजे खालील आकृतीचे निरीक्षण कर व प्रश्नांची उत्तरे लिहा. आता खालील आकृती म्हणजे ही आकृती आहे, त्याचं निरीक्षण आपल्याला करायचं आहे. यावर आधारित पुढचे 3 प्रश्न विचारलेले आहेत. आता आकृती निरीक्षण केली असेल आपण, काय काय लक्षात आलं तुमच्या? पहा, या ठिकाणी त्रिकोण आहे, वेगवेगळे आकार आहेत, 1 2 3 आणि 4 असे 4 त्रिकोण आहेत. ओके, आणि वर्तुळ किती आहेत पहा, 1 2 3 4 5, 5 वर्तुळ आहेत. आता यावर आधारित प्रश्न पहिला तुमच्यासमोर म्हणजे प्रश्न 9वा, वरील चित्रात किती वर्तुळे दिसत आहेत? आत्ताच मोजले आपण. चला व्हेरी गुड. पर्याय क्रमांक 1 ला 3, 2 ला 4, 3 ला 5 आणि 4 ला 6. योग्य उत्तर निवडायचंय. चला व्हेरी गुड. तुमचे नावं कोणाचे घेणार नाही, परंतु तुमच्या कमेंट मला मात्र दिसत आहेत. प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक लिहायचे. तुमचं नाव, प्रश्न क्रमांक, पर्याय क्रमांक. तुमच्या कमेंट या ठिकाणी रेकॉर्ड होत आहेत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. वरील चित्रात किती वर्तुळ दिसत आहेत? वर्तुळ मोजले आपण आताच, 1 2 3 4 5 आणि पर्याय क्रमांक 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, त्रिकोणांची संख्या वर्तुळापेक्षा कितीने कमी अथवा जास्त आहे? पर्याय क्रमांक 1 1ने कमी, पर्याय क्रमांक 2 1ने जास्त, पर्याय क्रमांक 3 2ने कमी आणि पर्याय क्रमांक 4 2ने जास्त. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न काळजीपूर्वक वाचा. ज्यांना प्रश्न समजला त्यांचं उत्तर कधीच चुकत नाही. त्रिकोणांची संख्या वर्तुळापेक्षा कितीने कमी आहे का जास्त आहे? आता त्रिकोणांची संख्या किती आहे पहा. त्रिकोण 1 2 3 4, त्रिकोणांची संख्या 4 आहे आणि वर्तुळांची संख्या 1 2 3 4 5 आहे. मग त्रिकोणांची संख्या वर्तुळापेक्षा 1ने कमी आहे. काय आहे? 1ने कमी आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक कुठे आहे? थोडंसं त्रिकोण वर्तुळापेक्षा कमी आहे म्हणजेच काय? त्रिकोणाची संख्या वर्तुळापेक्षा 1ने कमी आहे. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर बरोबर. 1ने जास्त नाही, 2ने कमी नाही किंवा 2ने जास्त नाही. आणि योग्य उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, वरील आकृतीत त्रिकोणांची संख्या किती आहे? पर्याय क्रमांक 1 5, 2 4 3, 3 4 आणि 4 ला 6. त्रिकोणांची संख्या आत्ताच आपण मोजली होती. एकूण त्रिकोण किती आहेत पहा, 1 2 3 4, 4 त्रिकोण आहेत आणि म्हणून पर्याय क्रमांक 3. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 4 ला रंगवतात, परंतु त्रिकोणाची संख्या 4 आहे, याचा पर्याय 3 आहे, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3. अगदी बरोबर. पुढचा प्रश्न याच आकृतीवर आधारित प्रश्न आहे. वरील आकृतीत कोणत्या भौमितिक आकाराची संख्या सर्वाधिक आहे, म्हणजे जास्त आहे? पर्याय 1 वर्तुळ, 2 त्रिकोण, 3 चौरस आणि 4 आयत. सुरुवातीला आपण संख्या सुद्धा लिहिली होती. वरील आकृतीत कोणत्या भौमितिक आकारांची संख्या जास्त आहे? पुन्हा एकदा आकृती पहा. वर्तुळ किती आहेत? 1 2 3 4 5. वर्तुळ किती आहेत? 5 आहेत. आणि त्रिकोण किती आहेत? 4 आहेत. आणि म्हणून सर्वाधिक आकार कोणाचे आहेत? वर्तुळाचे आहेत. म्हणून वर्तुळ हा या भौमितिक आकाराची संख्या सर्वाधिक जास्त आहे, सर्वाधिक आहे, त्रिकोणाची नाही किंवा चौरस नाही किंवा आयत नाही. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न तर थोडंसं आपण वेगाने घेऊया, कारण कमीत कमी वेळामध्ये आपल्याला क्लास घ्यायचा आहे. आयताला डॅश डॅश कोन असे म्हणतात, कोन असतात, सॉरी, आयताला डॅश डॅश कोन असतात. किती कोन असतात हो? पर्याय क्रमांक 1 5, ओके, पर्याय क्रमांक 2 4, पर्याय क्रमांक 3 2 आणि पर्याय क्रमांक 4 0. आयताला किती कोन असतात? व्हेरी गुड, सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे. पहा या ठिकाणी आपण आयत काढूया. आयताच्या समोरासमोरच्या बाजू सारख्या असतात, ओके, ही आणि ही बाजू. आणि याला किती कोन आहेत? 1 2 3 आणि 4. किती कोन असतात? आयताला 4 कोन असतात आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी इथं पर्याय क्रमांकाला राईट करत आहे, परंतु तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्नपत्रिकेत काहीच करायचं नाही. त्याचं उत्तर जे आहे ते उत्तरपत्रिकेमध्ये, म्हणजेच काय, तुम्हाला एक वेगळी उत्तरपत्रिका OMR sheet दिली जाते, त्यामध्ये तुम्हाला प्रश्न क्रमांक असतो, ओके, आणि त्यापुढे पर्याय क्रमांक 1 2 3 4 अशा पद्धतीचे 4 गोल असतात. ते तुम्हाला त्या प्रश्नाचं योग्य उत्तर रंगवायचं असतं. जसं या प्रश्नाचं प्रश्न क्रमांक 13चं उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे, म्हणून 2ला काळ्या किंवा निळ्या बॉल पेनने रंगवायचं आहे. अशा पद्धतीने आतापासून सराव करा. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, चौरसाच्या बाजूंची संख्या ही त्रिकोणाच्या बाजूंच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? पहा, चौरसाची बाजूंची संख्या त्रिकोणाच्या बाजूच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? पर्याय क्रमांक 1 2, पर्याय क्रमांक 2 3, पर्याय क्रमांक 3 1 आणि पर्याय क्रमांक 4 5. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचे.
चौरसांच्या बाजूंची संख्या. आता चौरस, चौरस म्हणजे काय? चारही बाजू समान मापाच्या, समान लांबीच्या असतात. 1, 2, 3, 4. म्हणजे चौरसांच्या बाजू किती आहेत? 4 आहेत. आणि त्रिकोणाच्या बाजूंची संख्या बघूया आपण. त्रिकोण पाहूया. या त्रिकोणाला बाजू किती आहेत? 3 आहेत. मग चौरसांच्या बाजूंची संख्या त्रिकोणाच्या बाजूच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? 1ने जास्त आहे, 1 जास्त आहे बाजू. आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न पुढचा, वर्तुळाला डॅश डॅश बाजू असतात. किती बाजू असतात? 2 बाजू असतात का? पर्याय क्रमांक 2ला 1, 3ला 4 आणि 4ला 0. वर्तुळाला किती बाजू असतात? पहा, बाजू वर्तुळ आहे, हा वर्तुळाला जसं त्रिकोण, चौकोन किंवा चौरसाला 4 बाजू असतात, त्रिकोणाला 3 बाजू असतात, आयताला 4 बाजू असतात, तसं वर्तुळाला किती बाजू असतात? वर्तुळाला एकही बाजू नसते, म्हणजेच पर्याय क्रमांक 4, 0 बाजू असतात. पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, आयताच्या समोरासमोरच्या बाजू टिंब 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 असतात. समान मापाच्या, वेगवेगळ्या मापाच्या, असमान मापाच्या आणि यापैकी नाही. योग्य उत्तर निवडायचे. व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी खूप वेगाने कमेंट करत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आतापासून जर तुम्ही अशी वेगाने कमेंट करायची सवय लावून घेतली तर पुढे तुम्हाला नवोदय स्कॉलरशिप 5वी 8वीसाठी खूप उपयोगाचं होणार आहे. चला, योग्य उत्तर मी लगेच या ठिकाणी सांगणार आहे. आयताच्या समोरासमोरच्या बाजू कशा असतात पहा, तुम्हाला माहिती आहे. सुरुवातीला पण आपण मागील भागामध्ये आयत काढून पाहिला होता. आयताच्या समोरासमोरच्या बाजू समान मापाच्या असतात का? होय, कारण ही बाजू जर 3 सेंटीमीटर असेल तर ही बाजू सुद्धा 3 सेंटीमीटर, ही बाजू 2 सेंटीमीटर असेल तर ही बाजू सुद्धा 2 सेंटीमीटर असते. म्हणजेच काय, समान मापाच्या असतात. वेगवेगळ्या मापाच्या असतात का? नाही. असमान मापाच्या असतात का? नाही. यापैकी नाही, हे उत्तर होऊ शकत नाही. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न, आणखीन एक 4 प्रश्न पाहूया आपण. थोडंसं छोटं करतो. हा प्रश्न पुढचा, खालीलपैकी कोणत्या आकृतीच्या सर्व बाजू समान मापाच्या असतात? सोपा प्रश्न. ज्यांनी भाग क्रमांक 1 पाहिलेला आहे, भौमितिक आकार आणि त्यांचे गुणधर्म, त्यांचं या प्रश्नाचं उत्तर चुकणार नाही. पर्याय क्रमांक 1 त्रिकोण, 2 आयत, 3 चौरस आणि 4 वर्तुळ.
व्हेरी गुड, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर कमेंट केलेलं आहे. काही विद्यार्थी पर्याय क्रमांक 2 म्हणत आहेत, कोणी काही विद्यार्थी पर्याय क्रमांक 3 म्हणत आहेत. पहा, खालीलपैकी कोणत्या आकृतीच्या सर्व बाजू समान मापाच्या असतात? सर्व बाजू समान मापाच्या. समजा इथे ही बाजू 2 सेंटीमीटर असेल, ही पण 2, ही पण 2 आणि ही पण 2. म्हणजेच काय, या आकृतीला काय म्हटलं जातं? त्रिकोण म्हणतात का? नाही. आयत म्हणतात का? नाही. चौरस म्हणतात का? होय. वर्तुळ नाही. विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणाच्या 3 बाजू असतात. सर्व बाजू समान मापाच्या असणाऱ्या चौकोनाला काय म्हणतात? चौरस म्हणतात. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक 18वा. त्रिकोणाच्या कोनांची संख्या आयताच्या कोनांच्या संख्येपेक्षा कितीने कमी अथवा जास्त आहे? पहा, तोच प्रश्न परंतु थोडासा वेगळ्या पद्धतीने फिरवून विचारलेला आहे. त्रिकोणाच्या कोनांची संख्या, आता इथे मी त्रिकोण काढून दाखवतो. त्रिकोणाला किती कोन असतात? 3, 1, 2 आणि 3. आणि आपल्याला आयत विचारलेला आहे. आयताच्या कोनांची संख्या, आयताच्या कोनांची संख्या, आयताला कोन किती आहेत? 1, 2, 3 आणि 4. आयताची कोनांची संख्या 4. मग प्रश्न काय आहे? त्रिकोणाच्या कोनांची संख्या आयताच्या कोनाच्या संख्येपेक्षा कमी आहेत का जास्त आहेत? कितीने कमी किंवा जास्त आहे? एकने जास्त आहेत का त्रिकोणाच्या कोनांची संख्या? नाही, म्हणजे हा पर्याय होऊ शकत नाही. 2ने जास्त आहेत का? नाही. एकने कमी आहे का? होय, कारण त्रिकोणाच्या कोनांची संख्या आयताच्या कोनाच्या संख्येपेक्षा एकने, 3च आहेत कोन आणि इकडे आयताला 4 आहेत, म्हणजे एकने कमी आहे हे उत्तर होऊ शकतं, 2ने कमी नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, खूप सोपा प्रश्न आहे, तार्किक प्रश्न. इथे हा आकार दिलेला आहे, त्याचं नाव, हा आकार त्याचं नाव. सोपा प्रश्न, सांगा योग्य उत्तर निवडायचे. पर्याय क्रमांक 1 वर्तुळ, 2 चौरस, 3 आयत आणि 4 गोल. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 4 पण म्हणतात, परंतु गोल हा भौमितिक आकार नाही. जसं त्रिकोण हे चिन्ह किंवा ही जी आकृती आहे, हा जो भौमितिक आकार आहे त्याला नाव आहे त्रिकोण, आणि हा जो भौमितिक आकार आहे त्याला नाव आहे वर्तुळ. गोल असं म्हटलं जात नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 1 हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आता आजच्या क्लासमधील शेवटचा प्रश्न पाहूया.
आयताला डॅश असेही म्हणतात. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न बऱ्याच परीक्षेमध्ये विचारला जातो. पर्याय क्रमांक 1 त्रिकोण, 2 चौरस, 3 चौकोन आणि 4 वर्तुळ. आयताला काय म्हटलं जातं सांगा? आयताला त्रिकोण म्हटलं जातं का? ओके, पहा आयत कसा असतो सर्वांना माहीत आहे. समोरासमोरच्या बाजू समान मापाच्या असतात. ओके, आयताला ओके, याची 2 लांबी 2 असेल तर याची 2, याची 1 असेल तर याची 1, समोरासमोरील बाजू समान मापाच्या असतात. मग आयताला त्रिकोण म्हटलं जातं का हो? त्रिकोणाच्या 3 बाजू असतात, म्हणजे आयताला त्रिकोण म्हटलं जात नाही. चौरस म्हटलं जातं का? नाही. आयताच्या चारही बाजू, सॉरी चौकोनाच्या चारही बाजू जर सारख्या मापाच्या असतील तर त्याला चौरस म्हटलं जातं. ओके, चौरसाला आयत म्हटलं जात नाही. आणि चौकोन, आता चौकोन कसा असतो? चौकोन म्हणजे काय? 4 बाजू असतात. ओके, त्या आयतालाच चौकोन असेही म्हटलं. हा चौकोन पण आहे, चौरस नाही, लक्षात ठेवा. चौरस म्हणजे चारही बाजू सारख्या, म्हणजे आयताला चौकोन असं सुद्धा म्हटलं जातं, वर्तुळ नाही. आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण भौमितिक आकार या घटकावर आधारित 20 प्रश्न अगदी स्पष्टीकरणासह घेतलेले आहेत. यात काही तुम्हाला शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकता किंवा व्हॉट्सअपवर सुद्धा मला तुम्ही विचारू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन घटकावरील आधारित व्हिडिओज किंवा क्लास आपण पुढील भागात सुद्धा पाहणार आहोत. हा व्हिडिओ, हा माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. नवीन आहेत तुम्ही तर सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लास किंवा व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर मिळेल. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबूया. Good bye, have a nice day.